आमच्या आघाडीचे नेते उ- श्रीमंत छत्रपती उदय उदयनराजे भोसले यांच्यावर जे अ, आ- आरोप झालेले आहेत ते बिनबुडाचे आहेत. तर त्यावेळी त्या आरोपांच्यासाठी जे कोणी उम- प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या जे जबाबदार आहे तर त्यांच्यावर अ, कारवाई व्हावी हीच आमची इच्छा आहे. त्याच्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायसाठी गेलो होतो.
गेले महिनाभर आपण जे पेपरात वाचतोय, ऐकतोय, उदयनराजेंवर जे खोटे आरोप झालेले आहेत, सर्व सातारकरांना माहिती आहे की उदयनराजेंचा स्वभाव, उदयनराजेंचं गेले वीस वर्ष सातारचं जे ऋणानुबंध आहे सर्व सातारकरांना माहिती आहे, त्यांचा जे दानशूर वृत्ती आहे, कायम लोकांना मदत करायची त्यांची जी भावना आणि स्वभाव आहे. आणि हे जे काही गलिच्छ राजकारण जे गेले महिनाभर चाललंय आणि उदयनराजेंना त्यात गोवण्याचा प्रकार जो चाललाय तो शंभर टक्के खोटा आहे, सगळ्या सातारकरांना आणि महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु आज ही कोर्टाची बाब असल्यामुळं जास्त काही बोलता येणार नाही. परंतु आज आम्ही सर्व उदयनराजेंचे समर्थक या ठिकाणी आज कलेक्टरांना आणि एस पी साहेबांना एक निवेदन देतोय की अशा पद्धतीनं वारंवार जर काय चिडवण्याचा प्रकार किंवा राग येण्याचा प्रकार जर घडला तर उद्या सातारचं सु कायदा सुव्यवस्था हातात राहणार नाही. आज आम्ही शंभर एक लोकच एक प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी आलेलो आहे, परंतु असं जर वारंवार घडलं तर शंभर टक्के पूर्ण सातारा शहर नाही तर सातारा जिल्ह्यातून एक उठाव होईल आणि यापुढं शासकीय यंत्रणेला हे आवरणं अवघड होईल. त्यामुळे ह्याची दखल शासनानं लवकरात लवकर घ्यावी अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो.